सेंगगाव शहरातील बस स्थानक परिसरामध्ये विद्युत वाहनीचे तार अंगावर पळून शॉक लागून एका एकसष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा प्रकरणी सेंगगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटाच्या सुमारास आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे मयत राजेखा दौलतखा पठाण वयवर्ष एकसष्ट राहणार कवठा बुद्रुक त्यांच्या मुलाच्या सेंग बस स्थानक परिसरामध्ये असलेल्या ऑटोमोबाईलच्या दुकानामध्ये येत असताना दुकानावरून मुख्य विद्युत प्रवाह जाणारी व जीर्ण झालेली तार त्यांच्या अंगावर पडून ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला था। तर आरोपींनी त्यांच्या मुख्य विद्युत प्रवाह जाणारी जीर्ण झालेली तार दुरुस्त न केल्यामुळे त्यांच्या हलगर्जी व निष्काळजीपणामुळे मयत राजिका पठाण यांचा मृत्यू झाला या प्रकरणी फिर्यादी मुख्तार राजेखा पटाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रभारी उपअभियंता सत्यनारायणा वडगावकर इंजिनियर राजेश जांभुळे लाईनमन दत्ता आंभोरे या तीन आरोपींवर सेंगा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला तर या प्रकरणाचा तपास सेंगा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे मुख्य संपादक दिलीप गायकवाड डोकन्यूज महाराष्ट्र